सांगली लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांनी भाजपकडून दोन उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. एक अर्ज स्वतःच्या नावे तर दुसरा डमी अर्ज आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या नावाने दाखल करण्यात आला आहे. याप्रसंगी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, आमदार सुधीरदादा गाडगीळ, दीपक बाबा शिंदे, सत्यजित देशमुख, नितीन शिंदे, अजित पवार गटाचे इद्रिस नायकवडी, पद्माकर जगदाळे, प्रकाश ढंग, शिवसेना शिंदे गटाचे सुहास बाबर, विष्णू माने, आयशा शेख उपस्थित होत्या.
सगळ्यांना नमस्कार. आमच्यासाठी उन्हात अनात तुम्ही सगळं येत आहे.
कॅमेरे घेऊन आला त्याबद्दल आमचं काही धन्यवाद मानू नका.
हो.
पाच वर्ष तुम्ही आमच्यासाठी करा.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.